नमस्कार. साप्ताहिक महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमात मी श्वेता सोपारकर आपलं स्वागत करते. आणि आता घेऊयात आढावा महाराष्ट्रातल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडींचा. राज्य मंत्रिमंडळाच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. पाहूयात त्यातले प्रमुख मुद्दे.
महाराष्ट्र पोलीस दलातील शिपायांची सुमारे 15,000 पदं भरली जाणार आहेत. त्यासाठी वर्ष 2024-25च्या पोलीस शिपाई भरती प्रक्रियेला राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली. वर्ष 2022 आणि 23 मध्ये संबंधित पदांची विहित वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही एक वेळची विशेष बाब म्हणून अर्ज करता येणार आहेत. बैठकीत राज्यातल्या सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत शिधापत्रिकाधारकांना अन्नधान्य आणि साखरेचं वाटप करणाऱ्या रास्त भाव दुकानदारांच्या मार्जिनमध्ये प्रति क्विंटल 20 रुपयांची वाढ करण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आला. या निर्णयामुळे आता दुकानदारांना यापूर्वीच्या 150 रुपयांऐवजी 170 रुपये मार्जिन मिळणार आहे.
सिंगापूरचे उपपंतप्रधान गन किम योंग यांनी नुकतीच महाराष्ट्राला भेट दिली. या भेटीत सिंगापूर आणि महाराष्ट्र यांच्यात महत्त्वाचे सामंजस्य करार झाले.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सिंगापूरचे उपपंतप्रधान गन किम योंग यांच्या प्रमुख उपस्थितीत नवी मुंबईत कॅपिटालँड डेटा सेंटरचं उद्घाटन झालं. यावेळी महाराष्ट्र शासन आणि कॅपिटालँड इन्व्हेस्टमेंट लिमिटेड यांच्यामध्ये सामंजस्य करार करण्यात आला. या कराराअंतर्गत सुमारे 19,200 कोटी रुपयांची प्रस्तावित गुंतवणूक होणार असून रोजगाराच्या सुमारे 60,000 संधी थेट उपलब्ध होतील, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. यासह महाराष्ट्र शासन आणि मणिपाल हेल्थ एंटरप्राइजेस तसंच टेमासेक यांच्यात झालेल्या सामंजस्य कराराअंतर्गत नागपूर इथं 350 खाटांचं मल्टी स्पेशालिटी रुग्णालय उभं राहणार आहे. यासाठी 700 कोटी रुपयांपर्यंतची गुंतवणूक प्रस्तावित असून या प्रकल्पामुळे रोजगाराच्या सुमारे 3,000 संधी उपलब्ध होणार आहेत. उरण इथं झालेल्या एका कार्यक्रमात महाराष्ट्र शासन आणि सिंगापूरच्या maple tree investment private limited यांच्यात सामंजस्य करार झाला. या करारामुळे 3,000 कोटी रुपयांची गुंतवणूक होणार असून मुंबई, पुणे, नागपूर आणि इतर औद्योगिक परिसरात रोजगाराच्या थेट 5,000 संधी उपलब्ध होणार आहेत. या कराराअंतर्गत लॉजिस्टिक्स आणि वेअरहाऊस पार्क, औद्योगिक पार्क आणि डेटा सेंटर्सची निर्मिती केली जाणार आहे. हवामान बदलाच्या जागतिक स्तरावरील समस्येचा सामना करण्यासाठीच्या सामूहिक प्रयत्नांचा भाग म्हणून सिंगापूर आणि भारत एकत्रितपणे ग्रीन आणि डिजिटल शिपिंग कॉरिडॉर विकसित करण्यासाठी सामंजस्य करार तयार करत आहेत, अशी माहिती सिंगापूरचे उपपंतप्रधान येंग यांनी यावेळी दिली.
आणि आता या आठवड्यातल्या आणखी काही महत्त्वाच्या घडामोडींचा धावता आढावा. नागपूर इथं गरुड दृष्टी सायबर इंटेलिजन्सच्या मदतीनं सायबर आर्थिक गुन्ह्यांच्या तपासातून प्राप्त झालेले तब्बल 10 कोटी रुपये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते संबंधितांना परत करण्यात आले. सायबर गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आता जगातली सर्वोत्तम यंत्रणा आणि तंत्रज्ञान महाराष्ट्राकडे आहे, असं त्यांनी सांगितलं. सायबर गुन्हेगारांना ओळखून त्यांच्यावर तात्काळ कारवाईसाठी गरुड दृष्टी हे AI साधन महत्त्वाची भूमिका बजावत असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. महसूल आणि भूमी अभिलेख विभागाला जमीन मोजणीसाठी आवश्यक असलेल्या 1200 रोव्हर्सच्या खरेदीसाठी आणि महसूल विभागातल्या सुरू बांधकामांसाठी निधीला उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत प्रशासकीय मान्यता देण्यात आली. चांगल्या दर्जाच्या रोव्हर्स आणि लॅपटॉपची खरेदी करण्याच्या सूचना उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी दिल्या. अमेरिकेनं वाढवलेल्या आयात शुल्काचा महाराष्ट्रावर काय परिणाम होऊ शकतो याचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय बैठक झाली. राज्यातल्या उद्योगांचे हित जपण्यासाठी आणि अर्थव्यवस्था बळकट ठेवण्यासाठी केंद्र सरकारशी तातडीनं समन्वय साधून आवश्यक उपाययोजना आखण्यात येतील, असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. ठाणे जिल्ह्यात अंबरनाथ इथं उभारण्यात आलेल्या नव्या दिवाणी आणि कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग न्यायालयाचं उद्घाटन उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी यांच्या हस्ते पार पडलं. यावेळेस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, न्यायमूर्ती श्रीराम मोडक, न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे, न्यायमूर्ती अद्वय सेठना उपस्थित होते. अंबरनाथ शहराची ओळख ही प्राचीन शिवमंदिरामुळे होती, ती आता या न्यायमंदिरानं देखील होईल, असं मत उपमुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलं. नागपूरच्या भोसले घराण्याचे संस्थापक आणि छत्रपती शाहू महाराजांच्या काळातील मराठा सैन्यातील एक महत्त्वाचे सरदार रघुजी भोसले यांची महाराष्ट्र सरकारनं लिलावात जिंकलेली तलवार लंडनमध्ये जाऊन सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी ताब्यात घेतली. येत्या सोमवारी 18 ऑगस्टला ही तलवार मुंबईत दाखल होणार आहे. आणि या होत्या गेल्या आठवड्याभरातल्या महाराष्ट्रातल्या ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात. नमस्कार.